TunePocket dot com.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे L I C of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव चाळीस बेचाळीस. नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर महत्त्वाची बातमी पाहत आहोत. बातमी आहे चोरी संदर्भातली. नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर अंदरसूल येथील जीवन फर्निचर मॉलवर धाडसी दरोडा टाकत तांब्या पितळाच्या भांड्यासह इलेक्ट्रॉनिक साहित्य मिळून लाखोंचा ऐवज चोरी. येवला तालुक्यातील अंदरसूल येथे नाशिक छत्रपती संभाजीनगर येथील जीवन फर्निचर या नावाने गृहोपयोगी वस्तूंचा मॉल असून या मॉलवर मध्यरात्रीच्या सुमारास पाच जणांच्या टोळक्यांनी धाडसी दरोडा टाकला आहे. मॉलच्या रखवालीसाठी असलेला बशीर पठाण व काशीनाथ निकम या सुरक्षा रक्षकांचा चाकूचा धाक दाखवून चोरट्यांनी डांबून ठेवले. मॉलच्या पाठीमागे बा बाजूने शटर वाकवत आत प्रवेश केला. शंभर किलो तांब्याची भांडी, वीस किलो पितळीची भांडी, बारा टी व्ही संच, cooler, ceiling fan, mixer, induction set यासह सिक्युरिटी कॅमेऱ्याचा डी व्ही आरसुद्धा या चोरट्यांनी नेला आहे. या दरोड्याचे चोरीचे साहित्य नेण्यासाठी चोरट्यांनी छोटा हत्ती पिकअप वाहनाचा देखील वापर केला असल्याची माहिती मॉल संचालक सुधीर सुराडे यांनी दिली आहे. या घटनेचा पुढील तपास येवला तालुका पोलीस करीत आहे. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, अंदरसूल.